नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी तज्ञ अमरसिंह लोमटे. शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला ऊस पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी ऊसाच्या रोपांची लागवड केल्यानंतर आपल्याला पाचव्या सहाव्या दिवशी, त्याच पद्धतीनं पंधराव्या दिवशी आणि तिसरी आळवणी चाळीसव्या दिवशी करायची आहे. तर आळवणी करत असताना आपल्याला आळवणीमध्ये योग्य प्रकारच्या विद्राव्य खताचा, कीटकनाशक, बुरशीनाशक, संजीवकांचा, सूक्ष्म अन्नद्रव्य, मायकोरायझा, ह्युमिक ऍसिड, त्याच पद्धतीनं मॅग्नेशियम सल्फेट यांचा आलटून पालटून वापर करायचा आहे. आळवणी करताना प्रत्येक रोपाला आपल्याला शंभर एम एल औषध पंपाच्या सहाय्यानं पुढचं नोझल काढून ओतायचं आहे. तर पहिल्या चाळीस दिवसामध्ये आपल्या रोपांना चांगला फुटवा येण्यासाठी, त्याच पद्धतीनं रोप आपलं जोमदारपणे वाढण्यासाठी पहिल्या चाळीस दिवसात तीन आळवण्या घेणं अतिशय गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं नंतर गरजेनुसार आपण दर तीन महिन्याला कीटकनाशक व बुरशीनाशक यांच्या आळवण्या ऊसाला घेऊ शकतो, जेणेकरून खोडकीड, कांडीकीड तसेच इतर येणाऱ्या जमिनीतील बुरशीजन्य रोगापासून आपल्या ऊस पिकाचं संरक्षण होणार आहे. ऊस पिकाचे विक्रमी उत्पादन काढण्यासाठी आवश्यक असणाऱ्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी आजच आपल्याला Sadguru Agro Services ढोकी यांच्याशी संपर्क साधायचा आहे. आशा करतो की आजच्या या महत्त्वपूर्ण मार्गदर्शनामुळे आपल्या ऊस पिकाचं टनेज वाढण्यास नक्कीच मदत होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओ सोबत. धन्यवाद.